नमस्कार, मी सौरभ नाईक. आपण पाहताय NDTV marathi आणि NDTV मराठीच्या या खास कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहे एक खास व्यक्तिमत्व, सुप्रसिद्ध भारतीय अभिनेत्री, लेखिका आणि दिग्दर्शिका रेणुका शहाणे जी आपल्यासोबत आहे. रेणुकाजी, खूप खूप स्वागत आहे तुमचं NDTV मराठीमध्ये आणि सगळ्यात आधी अभिनंदन, कारण तुमची जी फिल्म आहे ती फिल्म फेस्टिवलला सिलेक्ट झालेली आहे, अनेक ठिकाणी नामांकनं मिळालेली आहेत आणि विशेषतः न्यूयॉर्क फिल्म फेस्टिवलमध्ये, New York Indian film फेस्टिवलमध्ये आता ती सादर होणार आहे.
धन्यवाद. हो. हो. New York Indian film festival.
काय सांगाल ह्या फिल्मबद्दल?
बरोबर. नाही, म्हणजे धावपट्टी नावाची ही ॲनिमेटेड फिल्म आहे आणि आपल्याकडे फार कमी ॲनिमेटेड फिल्म्स ज्याचा विषय प्रौढ असा असतो अशा खूप कमी बनतात.
ओके. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
तर त्याच्यामधली एक ही आहे आणि त्यामुळे खूपच मला खूप यश मिळालं आहे. फिल्म फेस्टिवल्स म्हणजे आईसलंडपासून न्यूझीलंड आणि अमेरिकेपासून युरोप अशा अनेक फिल्म फेस्टिवल्समध्ये धावपट्टी बघितली गेली आहे आणि आता न्यूयॉर्क इंडियन फिल्म फेस्टिवलबद्दल मी खूप उत्सुक आहे, कारण ह्या ज्या ॲनिमेशन फिल्म्स आहेत त्याच्यासाठी खरं म्हणजे आपल्याकडे काही डिस्ट्रीब्युशन नाही आहे.
ओके. ओ, वा वा वा. हम्म. ओके. हम्म.
तर हे मला माझे जे ॲनिमेटर्स आहेत पेपर बोट डिझाईन स्टुडिओज, त्यांचेच सौमित्र रानडे माझ्या खूप वर्षांपासून ओळखीचे होते.
ओके. ओके.
त्यांनी मला स्पष्ट रूपांनी सांगितलं की तुम्हाला निर्माते कदाचित मिळणार नाहीत, कारण त्याच्यामध्ये तुम्हाला रिटर्न्स मिळत नाहीत ॲनिमेशनमध्ये.
खरंय.
तर तुम्हाला जर करायची असेल फिल्म तर मग ती तुमच्याच जोमावर करावी लागेल.
हम्म, हम्म, हम्म.
आणि मी ठरवलं की नाही, माझं हे पॅशन प्रोजेक्ट आहे, मी करणारच.
हम्म. म्हणजे व्यावसायिक गणित नव्हतं काही त्याच्यामागे.
नाही, अजिबातच गणित नव्हतं. आणि म्हणूनच मी फिल्म फेस्टिवल्सनाच पाठवलं, कारण मला ती फिल्म म्हणजे लोकांनी पाहावी अशी वाटते आणि जगभरातल्या लोकांनी पाहावी अशी वाटते.
हम्म.
इनफॅक्ट एक फेस्टिवल होतं सिनानिमा नावाचं, खूप पूर्वीचं फेस्टिवल आहे, म्हणजे साधारण 49 वर्ष झाली आहेत त्याला.
ओके.
पोर्तुगलचं फिल्म फेस्टिवल आहे, केवळ ॲनिमेशनसाठी ते फिल्म फेस्टिवल आहे.
ओ ओ. ग्रेट.
तर तिथे ते खूप म्हणजे त्यांनी सिलेक्ट केलीच धावपट्टी, पण त्याच्यामध्ये ते म्हणाले की भारतातून खूप कमी ॲनिमेशन फिल्म्स आमच्याकडे येतात, त्यामुळे आम्हाला खूप आनंद आहे की तुमची फिल्म ह्या वेळेला आलेली आहे म्हणून.
हम्म. हां.
त्यामुळे त्याच्यावरून मला अंदाज आला की खरंच आपल्याकडून किती कमी ॲनिमेशन जात असेल जगभरात.
Correct, correct. पण ही मराठी ॲनिमेटेड आहे?
हो, मराठी.
ओके, म्हणजे मराठीत पण ऑलरेडी ॲनिमेटेड फिल्म्स खूप कमी आहेत.
धावपट्टी नाव आहे.
मग तुम्हाला ही नेमकी संकल्पना कशी सुचली की आपण ॲनिमेटेड फिल्म करावी?
हो ना. खरं म्हणजे हो, मी लिहित होते ना तेव्हा ह्या चित्रपटात एक अशा गृहिणीची गोष्ट आहे जिचं म्हणजे ते एक रोजचं जे काय एक दुष्टचक्र आहे आपल्या घरगुती कामांचं, आणि प्लस तिच्या आयुष्यातला जो तिचा नवरा आहे त्याचं आणि तिचं असं फार पटत नाही, त्यामुळे त्यांचंही आयुष्य काही सुखद नाही आहे.
ओके. हम्म, हम्म.
तर तिच्या आयुष्यात सुखद काहीतरी एक छोटेसे क्षण ती कशी काय जगते, तर ती तिच्या कल्पनाशक्तीने जगते.
ओके.
ती अशा ठिकाणी स्वतःला इमॅजिन करते ज्या सुंदर आहेत, किंवा अशा पण गोष्टी इमॅजिन करते जिथे ती काही बोलू शकत नाहीये, पण ते एक्सप्रेशन जे आहे रागाचं ते तिच्या सरियल एक इमॅजिनेशनमधून आपल्याला दिसतं ह्या चित्रपटात.
ओ. हं, हं.
तर ते लिहिताना मला असं वाटलं की हे ॲनिमेशनमध्ये चांगलं दिसेल, हे मला लाईव्ह ॲक्शनमध्ये दिसतच नव्हतं. आणि मग मी ठरवलं की ते लाईव्ह ॲक्शन ॲनिमेशन असं कॉम्बिनेशन नको, खूपच लघु चित्रपट आहे ते, त्यामुळे म्हटलं की आपण पूर्णपणेच त्याला ॲनिमेट करूया आणि त्याच्यामध्ये त्यामुळे एक नाविन्यपूर्ण पण वाटते ती.
ओके. हं, हं. ओके. हो, हो, हो. पण मग मला विचारायचं की म्हणजे ह्याच्या आधी सुद्धा तुम्ही 2 प्रोजेक्ट्स ॲज अ डिरेक्टर म्हणून काम केलेलं आहे.
हो हो.
तशा पद्धतीचे प्रोजेक्ट्स डिरेक्ट करताना आणि ॲनिमेटेड फिल्म डिरेक्ट करताना काय वेगळ्या अडचणी येतात किंवा काय नवीन चॅलेंजेस येतात अडचणींपेक्षा?
एक तर नवीन चॅलेंज हा होता की मला खूप काय काय शिकायला मिळालं, कारण मी व्हिज्युअल आर्ट्सची बॅकग्राऊंडची नाही आहे, त्यामुळे मला ती पूर्ण प्रोसेस कशी केली जाते ती पण शिकायला लागली, which was great.
ओके. ओके. हं.
आणि दुसरी गोष्ट मला असा फरक जाणवतो की आपण जेव्हा लाईव्ह ॲक्शनची फिल्म करत असतो, म्हणजे रीटा त्रिभंग, तेव्हा पूर्ण सगळ्या प्रक्रियेत मी असते.
ओके. हां.
ॲनिमेशनमध्ये तसं नाही आहे, त्यांचं काम चालू असतं ना मॅन्युअली, जे काय डिजिटली वगैरे ते करतात ते खूप खर्चिक, वेळ खर्चिक असतो.
ओह! Right, right.
त्यामुळे ते करताना तुम्ही काही तिकडे उभं राहून ते करवून घेत नाही, त्यांचं त्यांचं काम चालू असतं.
Okay. हं, हं, हं.
मग एक आठवडा झाल्यानंतर ती जी प्रोसेस कंप्लीट झाल्यावर मग तुम्ही त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होता की ही बरोबर आहे, हे नाही आहे, आणि जर काही चुका सुधारण्याचं असेल तर अजून त्याला वेळ लागतो.
हं. अरे बापरे!
तर तसंही 8 मिनिटाची फिल्म करण्यासाठी मला 1.5 वर्ष लागला.
अरे बापरे! <laughs> पण म्हणजे एकूणच ही लेंदीएस्ट प्रोसेस असली तरी त्यामागे तितकीच मजा सुद्धा येत असेल म्हणजे.
खूप मजा येते खूप. आणि माझं भाग्य असं की मला खूप चांगले ॲनिमेटर्स लाभले. शैलेश आंबरे हे आमचे आर्ट डिरेक्टर होते, खूपच गुणी कलाकार आहेत ते.
ओके. हं, हं.
आणि महेंद्र कवळेंनी माझं ॲनिमेशन केलं डिरेक्ट. तर त्या सगळ्या प्रोसेसमध्ये म्हणजे मिताली जगताप वराडकर आणि आनंद आळकुंटे हे आमचे म्हणजे प्रोटॅगनिस्ट होते.
ओके. ओके.
आणि आधी आम्ही त्यांच्यावर फिल्म केलं एक प्री व्हिज्युअलायझेशन, त्याच्यावरून मग आम्ही ती गोष्ट बेतली आणि ॲनिमेशन बेतलं, कारण मला थोडंसं रिअलिस्टिक हवं होतं ते.
ओह! मी तेच विचारणार होतो. <chuckles> करेक्ट. हो, म्हणजे डिरेक्शनच्या अँगलने तोच विचार करताना मला असं की आपण जेव्हा एखादी गोष्ट डिरेक्ट करतो तेव्हा ॲक्चुअली हाडामासाची माणसं आपल्या समोर असतात.
हो हो
आपण त्यांना सांगू शकतो हे चुकतंय, हे नाही होऊ शकत. हे आपण ॲनिमेशनमध्ये कशा पद्धतीनं म्हणजे तुम्ही केलं?
हो हो. नाही, प्री व्हिज्युअलायझेशनमध्ये जे काय आम्ही शूट केलं ना, आणि ते पण अशा वेगळ्या पद्धतीने शूट करावं लागतं ॲनिमेशनसाठी, कारण ॲनिमेशनमध्ये जर अंधाराचा सीन असला तरी तो लख्ख प्रकाशातच शूट करावा लागतो, कारण त्यांना ते सगळे एक्सप्रेशन्स टिपायचे असतात.
ओके. हो. <coughs> Correct, correct. Correct.
त्यामुळे ते आपण लाइटिंग वगैरे करून शूट नाहीच करत, अगदी बेसिक जे काय प्रॉप्स असतात ते घेऊन आपण शूट करतो.
Oh! Okay.
आणि त्याच्यामध्ये अनेक वेळा मितालीला सांगावं लागायचं की जरा हळू कर, तर ती म्हणायची मी लाटू कशी हळू.
हां, हां.
<laughs> त्यामुळे तिलाही शिकायला काहीतरी नवीन मिळालं, मलाही मिळालं काहीतरी शिकायला.
<laughs>
तर अशी ही प्रोसेस होती. आणि मग त्याच्यानंतर मग त्यांनी त्याच्या अनुषंगाने ॲनिमेशन केलं, म्हणजे बॉडी लँग्वेज, एक्सप्रेशन ते सगळं वापरून.
एक्सप्रेशन्स, हो. प्रत्येक कलाकृती सुचण्याचा एक क्षण असतो असं म्हणतात. तुम्हाला ही कॉन्सेप्ट नेमकी कशी सुचली किंवा कशी सुचली म्हणण्यापेक्षा एखादी अशी कुठली घटना घडलेली का किंवा तुमच्या ऑब्झर्वेशन मधनं असं काही आले का? कारण तुम्ही सायकोलॉजी बॅकग्राऊंड असलेलं तुमचं हे आहे, शिक्षण आहे, सो कसं नेमकं सुचलं तुम्हाला?
हो हो. नाही, मला सुचलं ह्या प्रकारे की आपण जेव्हा काहीही महिला प्रधान लिहित असतो किंवा बघत असतो तेव्हा कुठे ना कुठेतरी शेवटी महिला काहीतरी असं एक पाऊल घेते किंवा मोठं पाऊल असेल, छोटं पाऊल असेल, आपली स्थिती बदलण्यासाठी काहीतरी करते असं आपण बघतो चित्रपटात.
करेक्ट, करेक्ट.
आणि कुठेतरी आपण एक गृहीत धरतो की ह्याच्या पलीकडे ते हॅपी एंडिंग होईल आणि ती परिस्थिती बदलेल ती महिला.
झालेलं आहे. हां. करेक्ट.
पण मला असं वाटतं की अनेक महिला अशा आहेत ज्या एका दुष्टचक्रात आपल्या जगतायत आणि त्याच्यातून बाहेर जाण्याची त्यांच्याकडे हिंमत नसते किंवा त्यांचे संस्कारच असे घडवलेले असतात की बाबा हे तुझं आयुष्य आहे, आता हे ॲक्सेप्ट कर आणि फार गाजावाजा करू नकोस, आवाज करू नकोस आणि गप्पपणे सहन करत, सहनशीलता ही आपल्याकडे वर्चू मानली जाते बाईसाठी.
हं. हं.
त्यामुळे अशा बायका अनेक मी पाहिलेल्या आहेत, माझ्या ऑब्झर्वेशनमध्ये आलेल्या आहेत. तर म्हणून मी म्हटलं की त्या बाई स्वतःला ताज्या कशा ठेवत असतील, म्हणजे त्या नाही ते एक पाऊल घेत शेवटी की कुठे सोडून जायचं किंवा तुसड्यासारखं बोलायला लागायचं वगैरे, असं नाही क्षण येत त्यांच्या आयुष्यात.
हं. हो, हो. नाही करत.
तर ते तेच जगत असतात आपल्या मुंबईच्या लोकल ट्रेनसारखं की ती आपल्याला गाठलीच पाहिजे ती वेळ, ते लोक लादतात आपल्यावर, म्हणजे त्यांना पोचवते मी व्यवस्थित वेळेत, पण तरीही म्हणजे माझ्या अस्तित्वावर जास्त पैसे खर्च करत नाहीत कोणी.
हो. <chuckles> पण म्हणजे ह्या सगळ्यातनं म्हणजे मला बेसिक प्रश्न पडलेला आहे की मग ह्यातनं आशावाद दाखवलेला नाहीये का स्त्रीचा, की ती फक्त स्वप्नरंजनातच रमते आणि त्यात सुख मानते?
<laughs> कारण मला वाटतं की स्वप्नरंजनात एक गोष्ट असते की कोणीही तिकडे दखल देत नाही, त्यामुळे ती एक फार ॲक्च्युली मी म्हणेन की खूप मजबूत करण्याची गोष्ट आहे.
ओके.
आणि मी तर हे कोणालाही सजेस्ट करेन, म्हणजे आपण पॉझिटिव्ह थिंकिंग म्हणतो ते काय आहे की आपण चांगल्या पण परिस्थितीत असलो की आपण जेव्हा एक इमॅजिन करतो किंवा एक अशी वेळ येते की बॉसनी तुला काहीतरी सांगितलं असेल आणि तुला राग आला आणि तू काही बोलू शकला नाहीस, तर तू अशी इमॅजिन करतोसच ना की अरे मी हे बोलून मी दाखवलं वगैरे असं.
हो, हो, हो. हं. हो.
तर ते काय आहे, त्यांनी आपल्याला ऊर्जा मिळते, त्यांनी आपला इगो सुखावतो, त्यांनी आपल्याला जगण्याला एक नवीन काहीतरी मिळतं की नाही नाही आपली हिंमत आपण ठेवली पाहिजे.
हं. हं, हं, हं.
तर तेच मी दाखवलंय. तर तिच्या जगात तो एस्केप आहे, कारण नाहीतर ते इतकं क्लॉस्ट्रोफोबिक असं आहे तिचं आयुष्य, तर त्याच्यातून निघण्याचा हा एक पर्याय तिने निवडलाय आणि तो ती जगते.
ओके. हं. खरं आहे. आणि म्हणजे तुम्ही जे अनुभव सांगितलेत किंवा तुम्ही जे एक्सप्लेनेशन दिलं त्याप्रमाणे मीही अनेकदा आजूबाजूला बघितलेलं आहे किंवा आपल्या घरी किंवा नातेवाईकांमध्ये बायका ह्या फार एकाकी आयुष्य जगतात किंवा जगत होत्या अगदी काही काळापर्यंत आणि त्यामुळे सिनेमा किंवा मालिकांमधल्या पात्रांना त्या फार रिलेट करतात.
हो
म्हणजे तुम्ही जे म्हणतात ना की जे एकाकीपण आहे किंवा जे इमॅजिनेशनमधनं की ही माझीच सून असेल किंवा माझीच सासू असेल, इतकी रिलेटेबिलिटी येते आणि त्यातनं त्या भावना उथंबून वाहताना आपण अनेकदा बघतो.
हो हो, अगदी. हो
तुमच्याही अनेक कॅरेक्टर्सना बऱ्याच भारतीय स्त्रियांनी किंवा जगभरात तेवढं रिलेट केलं असेल.
हो,
पण ह्या सगळ्यामध्ये म्हणजे जसं तुम्ही म्हणाला की ते इमॅजिनेशन आहे, तो एक प्रकारचा आत्मिक आशावाद आहे.
बरोबर.
पण अनेकदा शॉर्ट फिल्म्समध्ये संदेश खास दिलेला असतो बऱ्याच शॉर्ट फिल्म्समध्ये.
हो हो.
मग ह्या शॉर्ट फिल्ममध्ये तुम्ही आशावाद एका प्रकारे न दाखवता संदेश काय देण्याचा नेमका प्रयत्न आहे?
मला असं वाटतं की कुठेतरी माझा संदेश हा गृहीत आहे की लोकांना नंतर विचार करायला लावेल की आपल्या आपल्या आजूबाजूला अशा जर कोणी गृहिणी असतील तर त्यांना निदान आपण धन्यवाद द्यावा. म्हणजे आपण फक्तच क्रिटिसाइज करू नये की बाबा हां आज मीठच कमी झालं, आज हेच कमी झालं, हे बरोबर झालं नाही. अरे पण जेव्हा चांगलं होतं तेव्हा सांगा त्यांना की हे चांगलं झालंय. त्यांना एक दोनदा जरा धक्का बसेल, पण नंतर <laughs> त्यांना आवडेलही <laughs> की त्या कुठेतरी त्यांच्या कामाची दखल घेतली जाते हे तरी त्यांना वाटेल.
हो. <laughs> म्हणजे अप्रिशिएट करायला हवं बेसिकली.
येस.
कारण अनेकदा आपण म्हणजे शाळांमध्ये जेव्हा हा निबंधाला विषय यायचा, आई संपावर गेली तर, आणि तेव्हा तेव्हा ते लिहिताना आपल्या डोळ्यासमोर लख्ख असं दिसायचं की अरे खरंच म्हणजे आई संपावर गेली तर काहीच होऊ शकत नाही.
हो. <laughs>
त्याच पद्धतीचं हे सगळं
खरंय. तेच आता लोकल ट्रेन थांबली तर मुंबई थांबेल ना, <laughs> तसंच आहे ते.
लाईफलाईन आहे. म्हणजे स्त्री ही आपल्या सगळ्यांच्या आयुष्याची लाईफलाईन आहे असं म्हणायला काहीच हरकत नाहीये.
करेक्ट. एक्झॅक्टली.
ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये एक दिग्दर्शिका म्हणून मला विचारायचं, म्हणजे आपण स्त्रीचं सामान्य आयुष्यातलं एक जगणं बघितलेलं आहे.
हो.
भारतीय सिनेमामध्ये, फक्त मराठी नाही म्हणणार मी, भारतीय सिनेमांमध्ये दिग्दर्शक आणि दिग्दर्शिकांचं प्रमाण किंवा त्याचा बॅलन्स, म्हणजे आता सुमित्रा भावे किंवा सई परांजपेंसारखी मोठी नावे, तुमचं त्या यादीत एक मोठं नाव आहे, त्या भारतीय सिनेमातल्या बॅलन्सबद्दल तुम्हाला काय वाटतं स्त्री आणि पुरुष दिग्दर्शक दिग्दर्शिकांमध्ये?
हां हां. हो हो. हं. मला असं वाटतंय की म्हणजे खूप जास्त आता दिसायला लागलेत दिग्दर्शिका, जे मला खूप आवडतं. आणि मला इनफॅक्ट सेटवरच इतक्या जास्त महिला दिसतात.
हो.
आणि कशा बाबतीत म्हणजे फक्त कॉस्ट्युम्स किंवा मेकअप किंवा हेअर अशा पद्धतीने नाही, तर सिनेमॅटोग्राफीमध्ये दिसतात, लाईट्स हलवताना दिसतात, आर्ट डिरेक्शनमध्ये दिसतात आणि इतक्या वेगवेगळ्या प्रकारे दिसतात.
हम्म. हम्म. हो. हो. हो.
एडिटर्स तर होत्याच, कारण कुठेतरी एक एडिटिंग हे जरा असं एक वेगळं केलेलं गेलेलं काम आहे ते.
करेक्ट. हम्म, हम्म.
सेटवरचं जे काम आहे ना, तर त्याच्यामध्ये हल्ली खूप दिसत आहे.
हम्म.
त्यामुळे मी खूप आशावादी आहे त्या बाबतीत, कारण मला आता वेळ बदलताना दिसते की आता काहीच ते सेपरेशन राहणार नाही काही वर्षात.
हम्म, हम्म. करेक्ट.
आणि ते खरंच व्हावं, कारण इतकी सुंदर इंडस्ट्री आहे आणि आपली कल्पना म्हणजे आपण काय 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 करू शकतो त्यांनी, तर ते त्यामुळे जितक्या जास्त महिला येतील तितके जास्त मजेदार विषय पण आपल्याला वेगवेगळे मिळतील.
हो, हो, हो. हम्म, हम्म, हम्म. खरंच आहे, खरंच आहे. आणि प्रत्येकाच्या अँगलने, कारण स्त्रीतत्वाच्या किंवा स्त्रीत्वाच्या भूमिकेनं किंवा तिच्या अँगलनं येणारे विषय हे अजून वेगळ्या पद्धतीचे असू शकतील.
एक्झॅक्टली.
म्हणजे कदाचित जे पुरुष दिग्दर्शक किंवा लेखक जे विचार करू शकणार नाहीत किंवा ते स्त्री मनात जाऊन खोल बघू शकणार नाहीत, असे थेट ते त्यातनं येतील, त्यामुळे ते जास्तीत जास्त येतील.
आणि मला स्त्रीनी बघितलेला पुरुष पण बघायचा आहे, कारण ते अविभाज्य घटक आहेत ना स्त्री पुरुष.
Correct, correct, correct.
फक्त स्त्री किंवा फक्त पुरुष नाही, पण तुम्ही संवेदनशीलता जर तुमची स्त्रियांसाठी असेल तर ती पुरुषांसाठी पण असलीच पाहिजे. म्हणजे ती एक त्यामुळे तीही एक गंमत आहे बघण्यासारखी.
अगदी, अगदी, अगदी. हो.
<laughs>
आणि ह्या सगळ्यात म्हणजे अगदी आपण मुलाखतीच्या शेवटच्या भागात आहोत. आपण स्त्रीत्वाचा विषय डिस्कस करतोय. हल्ली प्रत्येकाच्या फेमिनिझमच्या व्याख्या वेगवेगळ्या झालेल्या आहेत.
हो
स्त्रीने पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम करणे ही एक बेसिक आणि सर्वसामान्य व्याख्या मानली जाते, पण फक्त खांद्याला खांदा लावून काम, ते पुरुषापेक्षा अगदी वरचढ पुढे चार पावलं पुढे जाऊनही काम करायला हरकत नाही.
हो,
पण तुमची फेमिनिझमची व्याख्या काय आहे, मला एक जाणून घ्यायला आवडेल.
मला वाटतं निर्णय घेण्याची क्षमता, की म्हणजे अजूनही आपण बघतो खूप असे वेल एज्युकेटेड परिवार पण असतात, त्याच्यामध्ये म्हटलं जातं की आम्ही आमच्या सुनेला सगळं करू देतो, पण ते बरोबरच आहे ना.
<chuckles> ह्यात वेगळं काय <chuckles> करू देतो म्हणजे ते.
<laughs> तर तो जो निर्णय घेण्याची क्षमता आहे किंवा स्वातंत्र्य आहे ते स्त्रीला मिळालं पाहिजे आणि ते पुरुषांनाही मिळालं पाहिजे. म्हणजे माझी जी फेमिनिझमची व्याख्या आहे त्याच्यामध्ये पुरुषांना सुद्धा जे असं नमूद केलेलं आहे की पुरुष हा असा असला पाहिजे, आणि ती पण एक साचेबद्धच पद्धत आहे बघण्याची, त्याच्यामधून त्यांनाही घुसमट होते.
ओके. करेक्ट, करेक्ट. बरोबर आहे.
आणि त्यामुळे त्या फेमिनिझममध्ये, माझ्या फेमिनिझममध्ये पुरुषाला आणि बाईला दोघांनाही ठरवण्याची जे स्वातंत्र्य मिळालं पाहिजे ते आहे.
निर्णायक क्षमता आहे. वा वा. रेणुकाजी, आज तुम्ही आलात NDTV मराठीवर आणि आमच्याशी गप्पा मारल्यात, खूप छान वाटलं आम्हाला. मनपूर्वक धन्यवाद आणि तुमच्या या सगळ्या पुढच्या प्रोजेक्ट्सना आणि या फिल्म्सना सुद्धा आमच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप धन्यवाद. <laughs>
नमस्कार.